माझ्या मागून जर सगळ्यांनी हात उंच करून जोरात घोषणा द्यायच्या. बोला भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. श्रीराम, जय जय श्रीराम. मंचावर उपस्थित यादी माझ्याकडे खूप मोठी आहे, तरी वाचू. वेळ खूप झालेला आहे. मलाही लगेच तीन वाजेपर्यंत मुंबईला पोहोचायचं होतं, म्हणजे जळगावला जायचं नाही, जळगाव संध्याकाळी मुंबईला पोहोचायचं आहे. त्यामुळे सगळ्यांची नावं घेतली, माफी मागतो. उपस्थित सर्व मान्यवर, राम म्हणजे त्यांनी जी नावं घेतली ती सगळेजण, रणजित दादा आपण जी नावं घेतली ती सगळीजण, दादा तुम्ही नाव घेतली ती सगळीजण, आणि जी सुटली तो तुमचा दोष, मला काही माहित नाही बाबा, पण मी नवीन आहे या भागात. आज अतिशय आनंदाचा दिवस. आज दादांचा पक्षप्रवेश या ठिकाणी झाला. त्यांचे सर्व अतिशय तोलामोलाचे सहकारी ते सुद्धा भारतीय जनता पक्षामध्ये या ठिकाणी आले. गेल्या तीन चार महिन्यापासून सगळा पाठपुरावा सुरू होता. दादा स्वतः मुंबईला येऊन गेले, मला भेटले. त्यात मध्यस्थी आमचे संजय दादा गरुड जामनेरचे, तेही वारंवार आले. आमचे मित्र आपले माजी आमदार राम सातपुते त्यांचा खूप पाठपुरावा. मी म्हटलं सगळे मुंबईला तर तुम्ही मुंबईला या, आपण इथे सत्कार करून घेऊ, इथेच प्रवेश करून घेऊ. पण ते म्हणाले नाही, मला इथेच कार्यक्रम घ्यायचा आहे, नातेपुतेवर कार्यक्रम घ्यायचा आहे आणि तुम्हालाच प्रवेशाला यायचं आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी येण्याचा योग मला आला. बरे निवडणुका लागल्या, काही अडचणी आल्या, अतिवृष्टी झाली, आणि त्यामुळे हा कार्यक्रम पुढे पुढे गेला आणि आज मात्र तो मुहूर्त या ठिकाणी निघालेला आहे. आज दादा आपण आपले सर्व प्रमुख सहकारी त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. ते आजपासून अधिकृत भारतीय जनता पक्षाचे सदस्य आहेत, पुढे पदाधिकारी होतील. आपण चांगलं काम निश्चित या ठिकाणी कराल, कारण सहकारामधला मोठा अनुभव आपल्या या ठिकाणी आहे. देशमुख परिवार मी या ठिकाणी ऐकत होतो मगापासून, राजकीय क्षेत्रात असेल, सामाजिक क्षेत्रात असेल, सहकार क्षेत्रामध्ये असेल, मोठं योगदान आपलं या भागामध्ये त्या सगळ्या क्षेत्रामध्ये आहे. आणि म्हणून निश्चित तुमचा येण्याचा मोठा फायदा भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी होणार आहे. भारतीय जनता पक्ष त्या भागामध्ये आता वाढायला लागलेला आहे. पूर्वीची परिस्थिती आणि आजची परिस्थिती बदललेली आहे, खूप मोठ्या प्रमाणावर बदललेली आहे. आताच रामजी या ठिकाणी सांगितलं, पाच वर्षापूर्वीची परिस्थिती काय होती, दहा वर्षापूर्वीची काय होती आणि आजची काय. तर मी मी म्हणत होतो या भागात आम्हालाही वाटत होतं की यांच्याशिवाय या ठिकाणी काहीच नाही. पण आम्ही जवळ ज्या वेळेला आलो निवडणुकीच्या वेळी, लोकसभेच्या वेळेला मी रात्री या ठिकाणी आपल्याला आपण सगळ्यांनी बघितलेला होता. आणि मला अनेक जण सांगायचे की या ठिकाणी आपण काहीतरी बदल करू शकतो, यांना सुद्धा सोडून करू शकतो, पण माझा विश्वास बसत नव्हता. मी म्हटलं अकलूज म्हटलं, माळशिरस म्हटलं म्हणजे मोहिते पाटलाशिवाय काहीच नाही. आणि पूर्वीपासून ही प्रथा होतीच, पण ज्या वेळेला निवडणुका झाल्या, लोक हळूहळू बाहेर आले, कार्यकर्ते बाहेर आले. पूर्वी जे घरातच बसून राहायचे कोणी त्या ठिकाणी आपल्याला पदाधिकारी मिळत नव्हता, बूथवर कार्यकर्ता मिळत नव्हता. पण आज रामजी सांगितल्याप्रमाणे तर या ठिकाणी सगळे बाहेर पडलेले आहेत. आज अकलूज सारख्या ठिकाणी, माळशिरस सारख्या ठिकाणी सगळेच कार्यकर्ते त्यांची निडरपणे बाहेर पडायला लागलेले आहेत. आणि याचं कारण तेच आहे, भारतीय जनता पक्षाची वाटचाल ही वाटचाल ज्या पद्धतीने चाललेली आहे त्यामुळे तर सगळ्यांना वाटायला लागलेलं आहे की आता आपणही भारतीय जनता पक्षामध्ये जावं. पूर्वीचा काळ बदलला, वंश परंपरा बदलली, घराणेशाही बदलली. राम सारखा आमचा साधारण कार्यकर्ता, सर्वसाधारण कार्यकर्ता आज या ठिकाणी किती जोरात काम करतोय आपण बघता. हे भारतीय जनता पक्षामध्ये जाऊ शकतं. घराणेशाही ही आता मावळायला लागली. मी नेहमी सांगतो, भारतीय जनता पक्ष असा एक पक्ष आहे की या पक्षामध्ये साधारणतः साधारण कार्यकर्ता, छोट्यातला छोटा कार्यकर्ता हा आपल्या कर्तृत्वाने, हा आपल्या मेहनतीने, आपल्या कष्टाने हा किती मोठा होऊ शकतो. रामचं उदाहरण या ठिकाणी घेतलं तर आपल्या लक्षात या ठिकाणी येईल. अतिशय छोट्या कुटुंबातला हा कार्यकर्ता आज आमदारही झाला, गेल्या वेळी थोड्या मताने पडला, पुढच्या वेळी निश्चित त्याचं भविष्य उज्ज्वल आहे, त्याची मला खात्री आहे. आपण सगळेजण सोबत असला. आजचे मी एवढे प्रवेश बघितले, इतके मान्यवर, इतके मोठी मंडळी या ठिकाणी पक्षामध्ये आलेली आहे की आता कुठे भविष्यकाराला सांगण्याची गरज नाही, विचारण्याची गरज नाही आपल्याला की पुढच्या वेळी या मतदारसंघामध्ये काय होईल. निश्चित विजय आपलाच त्या ठिकाणी होणार आहे. पण भारतीय जनता पक्ष म्हणजे हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, हा एका विचारधारेने चालणारा पक्ष आहे. या ठिकाणी नरेंद्रजी मोदी तीन टर्म खासदार, तीन टर्म पंतप्रधान झाले.
कसे झाले? पण एक साधारण कार्यकर्ता, एक रेल्वेमध्ये स्टेशनवर चहा विकणारा हा कार्यकर्ता चहा विकायचा, किटली घेऊन कपशी घेऊन हातामध्ये कोणाला भरोसा पडेल का, विश्वास पडेल का? पण इतका छोटा छोटा कार्यकर्ता हा गुजरातला त्या ठिकाणी कार्यकर्ता म्हणून स्वयंसेवक म्हणून पुढे आलेला होता लहानपणापासून. नंतर मग गुजरातमध्ये आमदार झाले, तीन वेळा मुख्यमंत्री झाले, आता तीन वेळा पंतप्रधान झाले. हे फक्त भारतीय जनता पक्षाला होऊ शकतं, ते कुठे होऊ शकणार नाही. इतक्या वर्षापासून आपण काँग्रेसची लागवड बघतो, कोणी झालं का दुसरं? कोणीच नाही. एक दोन कुटुंबाशिवाय कोणीच नाही. सोनिया गांधी झाले, राहुल गांधी झाले, संजय गांधी झाले, आता राहुल गांधी, प्रियंका गांधी, फक्त घराणेशाही, पक्षाचा अध्यक्ष सुद्धा दुसरं होऊ शकत नाही. आपल्या राज्यात जर आपण बघितलं, पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस, घराण्याशिवाय कोणीच नाही. इकडे शिवसेना उबाठा, ठाकरे परिवाराशिवाय कोणीच नाही. किती कर्तबगारी असू द्या तुमची, पण मी आणि माझा परिवार याशिवाय या पक्षांमध्ये कुणी पुढे येऊ शकत नाही, मोठं होऊ शकत नाही. पण भारतीय जनता पक्ष असा एकच पक्ष आहे, एवढाच पक्ष आहे की त्या ठिकाणी जो मेहनत करेल, जो कष्ट करेल, तो कार्यकर्ता कुठे जाऊन पोहोचू शकेल, कुठे जाऊन पोहोचू शकेल. तो मुख्यमंत्री होऊ शकतो, तो कुठला मंत्री होऊ शकतो, खासदार होऊ शकतो, आमदार होऊ शकतो. आणि म्हणून या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये लोकांचा ओढा वाढलेला आहे. इथे नातेगोत्याला कुठे प्राधान्य नाही, इथे घराणेशाहीला प्राधान्य नाही. आपल्या कष्टाने मोठ्या होणाऱ्या कार्यकर्त्याला या ठिकाणी प्राधान्य दिलं. आणि म्हणून आमच्यासारखी छोटे छोटे कार्यकर्ते, जामनेर माझा मतदारसंघ आहे, मी एका शाळा शिक्षकाचा मुलगा, ते लहानपणापासून संघाचा स्वयंसेवक, आमची आयडिओलॉजी, आमची विचारधारा ठरलेली. आणि अशा ठिकाणी मोठा होत होत नंतर मी महाविद्यालयात चाललो, नंतर कॉलेजच्या निवडणुका लढवल्या, त्याच्यामध्ये निवडून आलो, कॉलेज सोडलं. जामनेरला सगळ्यात मोठी ग्रामपंचायत होती आमची महाराष्ट्रातली लोकसंख्येने, तिथे सरपंच झालो एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णव मध्ये. त्यानंतर त्या ठिकाणी चौऱ्याण्णव पंच्याण्णवला विधानसभा लागल्या, प्रमोद महाजनांनी मला बळजबरी तिकीट दिलं, तिथे पहिल्यांदा आमदार झालो. चौऱ्याण्णव पंच्याण्णवला झालो, नव्याण्णवला दुसऱ्यांदा झालो, दोन हजार चारला तिसऱ्यांदा झालो, दोन हजार नऊला चौथ्यांदा झालो, दोन हजार चौदाला पा पाचव्यांदा झालो, दोन हजार एकोणीसला सहाव्यांदा झालो, दोन हजार चोवीसला सातव्यांदा आमदार झालो. सात वेळा मी आमदार झालो सतत लगोपाठ लागोपाठ. ते सोपं नाहीये. सात वेळा आमदार होणं लागोपाठ. मी भाजपमध्ये सर्वात सिनियर आमदार आहे, सर्वात सिनियर. तीन वेळा मी मंत्री झालो. चौदा ते एकोणीसच्या काळामध्ये या ठिकाणी मला माहित आहे, मी जलसंपदा खात्याचा मंत्री होतो, आजही जलसंपदा खात्याचा मंत्री आहे.
इथले आपण जे सगळे निरा देवधर वगैरे सांगतात, आपल्याला कल्पना आहे, मूर्त पण आपण त्यावेळेला देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना आपणच केलेली आहे. ती सुरुवात आपण या ठिकाणी केली. पण मी आपल्याला निश्चित या ठिकाणी सांगेल की भारतीय जनता पक्षामध्ये सगळं हे शक्य आहे. नाहीतर आमच्यासारखे छोटे छोटे कार्यकर्ते या ठिकाणी कधी पुढे आले नसते, कधी पुढे आले नसते. माझ्याकडे मी साधारण शिक्षक होतो. लोक म्हणतात पैशाने निवडणुका जिंकता येतात. माझ्या विरोधात त्यावेळेला ईश्वरलाल जैन जे ट्रेझरर होते राजमाता किचन ज्वेलर्स, ते माझ्यावर पहिल्यांदा त्या ठिकाणी उभे राहिले. त्या आधी दोन वेळा आमदार होते, राजे होते आमच्याकडचे, काही फरक पडला नाही. लोक म्हणतात समाजावर, धर्मावर, जातीवर, ते गुजर समाजाचं, ओबीसी समाजाचं आहे. माझ्या आधी तीन हजार मत आहेत चार लाख मतांमध्ये. मी सातव्यांदा आमदार झालो, एकदा सरपंच झालो. माझी बायको आता चौथ्यांदा नगराध्यक्ष झाली. तीन वेळा आधी जिल्हा परिषद सदस्य होती. आम्ही दोघे जण राजकारणामध्ये होतो. मी सात वेळा, मी आठ वेळा. कामामुळे होतो, ते काही सहज होत नाही. पूर्वीचा काळ गेला. गाय वासरू नका विसरू, फक्त चिन्ह मिळालं की काश्मीरचा माणूस विदर्भात येऊन आमदार त्या खासदार व्हायचा, दिल्लीचा माणूस नागपूरला जाऊन खासदार व्हायचा. आता ती वेळ गेलेली आहे. आता जो काम करेल, जो लोकांमध्ये राहील, तोच पुढे जाईल. पूर्वीची परिस्थिती की बाबा याचं घराणं हे, याचं एवढं मोठं नाव, याचं नाव लौकिक, याचे आजोबा ते होते, आता काही नाही. आता लोक म्हणतात आज काय केलं तू सांग आमच्यासाठी. जर पाच वर्षांनी आमची परीक्षा होते, काम केलं तर पुढच्या वेळेला पास, नाहीतर घरी. ही परिस्थिती या ठिकाणी आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण भारतीय जनता पक्षामध्ये आलात, त्यामुळे पक्षाला निश्चित ताकद मिळाली, मोठी ताकद मिळाली. आणि राम या ठिकाणी ज्या पद्धतीने काम करतो, खरं म्हणजे राम आणि आमचं फार जवळचं नातं आहे. भाजपशिवाय रामा आणि रामाशिवाय भाजप नाही. त्यामुळे तुम्हाला असा राम भेटलेला आहे तो निश्चित पुढे या भागामध्ये क्रांती करेल. खूप पाठपुरावा, खूप काम या माणसाचं, खूप मोठं काम. म्हणजे आम्ही कधी कधी कंटाळतो, कारण बसतो बाबा काय रोज तेच सांगतो, तेच फोन करतो, पण राम मात्र काही पाठपुरावा सोडत नाही, पुढे पाठपुरावा सोडत नाही. आणि म्हणून निश्चित या ठिकाणी पुढचं भविष्य या भागाचं मला उज्ज्वल दिसतंय. आज मी या ठिकाणी आलो तर आमचे संजय दादा गरुड. आता तुम्हीच बघा, माझ्या मतदारसंघामध्ये संजय दादा गरुड कुठे, तिकडे बघ, यांची माझी लढाई नेहमीची आहे. ईश्वरलाल जैन माझ्या विरोधात दोन वेळा लढले, हे पाच वेळा लढले माझ्या विरोधामध्ये, पाच वेळा लढले. आणि शेवटी कंटाळून त्यांनी तो भाजपामध्ये प्रवेश केला नाही. गेल्या वर्षी दादा आमच्या भाजपामध्ये आले. मी दादांना कधीच आग्रह करतो की दादा इकडे काही नाही, तुम्ही ऐका. आणि आज तर काहीच राहिलेलं नाही. कुठल्या पक्षाचं काय राहिलेलं आहे? त्या उबाठाचं काय चाललंय? फक्त बोल बच्चन. सकाळ झाली की तर परत आले आपले पोपटराव.
सकाळी बोलणारे ते आता आलेले, काहीतरी आरोप करायचे, कुठे यांना कुठे आयडिओलॉजी नाही, कुठे दिशा नाही, काही बोलायचं, बेछूट काही आमदार आरोप करायचे, पंतप्रधानांवर बोलायचं, अमित भाईंवर बोलायचं, देवेंद्रजींवर बोलायचं, कर्तृत्व शून्य, काहीही करायचं नाही, पण फक्त बोलबच्चनपणा करायचं. काही वाटेल तसं तोंडात अपशब्द वापरायचे, असंसदीय शब्द वापरायचे, त्यामुळे हे लोक मोठे होणार नाही. नगरपालिकेच्या निवडणुकावर तुम्ही बघितलं काय हालत झाली यांची, पण तीनशे पैकी पन्नास मध्ये सगळे पक्ष महाविकास आघाडी ही त्या ठिकाणी गुंडाळली गेली. आणि आता तर महापालिका आहे, मी तर सांगितलेलं आहे की तुम्ही सांगा बरं तुमची कोणत्या महापालिका चार जण निवडून राज्यामध्ये सांगा त्यांनी. या ठिकाणी नगरपालिकेपेक्षा खराब परिस्थिती, मग मुंबई असू द्या का पुणे असू द्या का नाशिक असू द्या का ठाणे असू द्या का नागपूर असू द्या, कुठे असू द्या का सोलापूर असू द्या, त्यांची त्या ठिकाणी अतिशय दयनीय अवस्था त्या ठिकाणी होणार. कारण कुठे दिशाच नाही यांना, विकासाचा कुठला काही सांगताच येत नाही, फक्त अश्लील शब्दात, घाण शब्दामध्ये बोलायचं, वाटेचं बेछूट आरोप करायचे, काहीच नाही. लोक तुम्हाला मतदान करतील कसे? कुठल्या विकासाबद्दल तुम्ही बोलतच नाही. पण आज आपण बघताय अकरा वर्षामध्ये पंतप्रधान मोदीच्या दिशेने झाले, या अकरा वर्षामध्ये आपण अकराव्या नंबरवर आपली अर्थव्यवस्था, आता आपण चौथ्या नंबरवर आलेलो आहोत. कोरोनासारख्या संकटाला तोंड देऊन आज आपण कुठल्या कुठे चाललेलो आहोत. आज सगळ्या बाबतीमध्ये बघा तुम्ही, इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीत बघा, इंडस्ट्रीच्या बाबतीमध्ये बघा, कुठेही कुठे रेल्वे मार्ग बघा, विमानसेवा बघा, कुठे कुठल्या बाबतीमध्ये बघा, आज आपण किती वेगाने पुढे चाललेलो आहोत. आज रस्तेच बघा सगळीकडचे, आधी परिस्थिती काय होती रस्त्यांची, आज सगळ्या देशभर तुम्ही जा, कुठल्याही भागामध्ये जा, आज सगळे सिमेंटचे रस्ते होत आहेत, महामार्ग होत आहेत, अपग्रेडेशन त्यांचं होत आहे, रेल्वे सेवा कशी वाढत चाललेली आहे, इंडस्ट्री कशी येत चाललेली आहे, सगळ्याच बाबतीमध्ये तुमच्याकडे येणाऱ्या पाण्यासाठी किती पैसा केंद्र सरकार या ठिकाणी देत आहे, राज्य सरकार देत आहे. दूरदृष्टी असलेला पंतप्रधान, त्याचं स्वप्न आहे ज्या वेळेला आपल्या देशाला शंभर वर्ष पूर्ण होते स्वातंत्र्य मिळवून, आज शहात्तर सत्याहत्तर वर्ष झालेले आहेत, त्यावेळेला जगामध्ये सगळ्यात सुपर पॉवर हा हिंदुस्थान असेल, हा भारत असेल, हे स्वप्न उराशी घेऊन काम करणारे त्याचे नेते आपल्याकडे या ठिकाणी. स्वतःचा स्वार्थ काहीच नाही, स्वतःचा परिवार नाही, स्वतःचं घरदार नाही, स्वतःचं काही बँक बॅलन्स नाही, कुठल्या जमिनी घ्यायच्या नाही. अटल बिहारी वाजपेयी सारख्या नेतृत्व आपण पंचेचाळीस वर्ष पार्लमेंटमध्ये होतो, पंतप्रधान झाले ते दोन वेळा तीन वेळा, परराष्ट्रमंत्री राहिले, पण पुढे काय? अटलजी गेले, काल परत म्हणजे जयंती साजरी केली, काय त्यांच्या घर नाही, दार नाही, गाडी नाही, एक रुपया, लाख रुपये, हजार रुपये, दहा रुपये बॅलन्स नाही. ज्या वेळेला आजारी पडले अनेक दिवस, वर्ष दोन वर्ष त्या ठिकाणी अत्यवस्थ होते, कार्यालयामध्ये होते पक्षाच्या, त्या ठिकाणी राहिले, दोन स्वयंसेवक त्यांच्या सेवेला होते, तेवढा त्याग हे शक्य आहे का?
हे फक्त भारतीय जनता पक्षामध्ये होऊ शकतं आणि घराण्याशी तर अजिबात नाही. अटलजी नंतर कोणी त्यांच्या घरचं आला का पक्षामध्ये या ठिकाणी? की पुढे वाजपेयी म्हणून कोणाचं नाव आलं, अडवाणीजी म्हणून नाव आलं, मुरली मनोहर जोशींचं म्हणून नातेवाईक आलं, कुणीच नाही, कुणी नाही. आता पंतप्रधान मोदीजी आहेत, त्यांचं कोणी नातेवाईक आपण ऐकलं? याला आमदार केला का, त्याला खासदार केला का, हा मंत्री होणार आहे का, हा पंतप्रधान होणार आहे का, हा गुजरातचा मुख्यमंत्री होणार आहे, असं कुठेही नाही. परिवार वादाला इथे बिलकुल कुठे कुठे विषयच नाहीये, थाराच नाहीये. जो कर्तृत्ववान असेल तो त्या ठिकाणी पंतप्रधान होईल, तोच मुख्यमंत्री होईल, तोच मंत्री होईल, तोच आमदार खासदार होईल. ही या पक्षाची पद्धत आहे. आणि म्हणून कार्यकर्त्यांच्या बळावर चालणारा पक्ष आहे, घराण्याच्या भरोश्यावर नाही, कुठेच नाही. आणि म्हणून मला या ठिकाणी आज विशेष आनंद होतोय की आपण बाबासाहेब बाबांच्या आपण या ठिकाणी या पक्षामध्ये आलात. खरं म्हणजे उशीर झाला असं मी म्हणेन, थोडा उशीरच झाला, पण आज सगळ्यांना वाटतंय की आम्ही भारतीय जनता पक्षामध्ये गेलं पाहिजे, कारण या सगळ्या घराण्याशाही लोक वैतागलेले. मी, माझा मुलगा, माझा पुतण्या, माझा काका, माझा चुलता, माझी बायको, माझी मुलगी, माझी सून, काही त्याच्याशिवाय दुसरं काहीच नाही. आणि म्हणून भारतीय जनता पक्षामध्ये येणाऱ्या कार्यकर्त्यांचा ओढा आता वाढत चाललेला आहे. आज देशामध्ये नंबर एकचा पक्ष आहे, जगामध्ये सगळ्यात जास्त कोटीच्या संख्येमध्ये सदस्यांचा पक्ष आहे, सगळ्यात जास्त आमदार, सगळ्यात जास्त खासदार, सगळ्यात जास्त मुख्यमंत्री. काँग्रेस आपण बघितला, कधी काळी काँग्रेसशिवाय काहीच नव्हतं, दोन खासदार होते भाजप. पण आज काय परिस्थिती आहे? आज काँग्रेसची परिस्थिती कशी झाली, एका दोन ठिकाणी कुठे मुख्यमंत्री दिसत आहेत, बाकी कुठेच नाहीये, सगळ्या दूर भाजप. परवा बिहारच्या निवडणुका झाल्या, ऐतिहासिक विजय, ऐंशी नव्वद टक्के जागा आपण त्या ठिकाणी घेतल्या बिहार सारख्या ठिकाणी. युतीमध्ये आपण त्या ठिकाणी होतो, काँग्रेसचा सुपडा साफ झाला. म्हणजे अडीचशे पावणे तीनशे पैकी पाच जागा, इतकी दयनीय अवस्था ही कधी कोणी विचारही केला नसेल, इतकी वाईट अवस्था काँग्रेसची या ठिकाणी झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये मागच्या वेळेस वर्षी निवडणुका झाल्या, ऐतिहासिक विजय, एवढ्या जागा भाजप एकशे अठ्ठेचाळीस जागा लढलं, त्यापैकी एकशे सदतीस जागा आपण त्या ठिकाणी जिंकलो, एकशे एकोणपन्नास जागांपैकी एकशे सदतीस जागा, नव्वद पंच्याण्णव टक्के रिझल्ट आपल्या ठिकाणी आला. महायुतीमध्ये आपण अडीचशे पर्यंत गेलो, पन्नास जागेमध्ये सगळे पक्ष मिळून झाले गेले. पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस गेली, काँग्रेस गेली, आमचे उद्धवजी त्यामुळे पंतप्रधान पदाचं मटेरियल आहे, राऊत पडतो मध्ये मध्ये. मी म्हटलं असं कसं काय मटेरियल आहे पंतप्रधान पद, मला समजलंच नाही. अडीच वर्ष या राज्याचे मुख्यमंत्री होते, चार दिवस सुद्धा मंत्रालयात आले नाही, चार दिवस सुद्धा विधानसभेच्या ठिकाणी आले नाही. कोरोनाच्या काळामध्ये घराच्या बाहेर पाय सुद्धा काढला नाही. मी टीव्हीवर बघतोय, मी कॉम्प्युटरवर सगळं काम करतोय, मी लॅपटॉपवर बघतोय. अरे वा रे वा मुख्यमंत्री, आणि म्हणजे पंतप्रधान पदाचं मटेरियल आहे. मी म्हटलं कसं काय या देशाचं.
कोण वाचवलं देशाला? म्हणजे काही बोलायचं, कुठले विजन नाही, त्या राज्याच्या विकासाबद्दल कुठली संकल्पना नाही, काहीच नाही. फक्त आम्हाला खुर्ची द्या. पण लोकांनी त्यांना त्याची जागा दाखवलेली आहे. आज देवेंद्रजी सारखे एक नेतृत्व, किती दुर्दृष्ट असलेलं नेतृत्व आपल्याकडे या ठिकाणी. हा विकास एवढा झपाट्याने चाललेला आहे, त्याचं कारण आहे काय? कारण गेल्या या वर्षभरामध्ये, दीड वर्षात मागच्या काळामध्ये आपण शिंदे साहेब आपले मुख्यमंत्री होतो, पण या काळामध्ये जो विकास, त्याची गती झालेली आहे. मधला अडीच वर्षाचा काळ जर गेला नसता तर तुमचं निरा योजनाचं सगळं काम आतापर्यंत होऊन गेलेलं असतं, तुमचं पाणी तुमच्या शेतापर्यंत आलं असतं. पण मधल्या काळामध्ये या बाजाराने काहीच केलं नाही आणि म्हणून आपण या ठिकाणी मागे पडलो. आज ही सगळी तुमची कामं आहे, ही पूर्ण करण्याची जबाबदारी आमची आहे, आमची त्या ठिकाणी जबाबदारी आहे. आणि निश्चित मी तुम्हाला या ठिकाणी शब्द देतोय, मुख्यमंत्री महोदयांनी आपल्याला शब्द दिला आहे की लवकरात लवकर निधीची कुठलीही कमतरता तुमच्या कामाला, पाण्याला सुद्धा अजिबात पडणार नाही, कारण तुमचा भाग इतका सुजलाम सुफलाम आहे. हा निरा खोऱ्यामध्ये असलेला हा भाग इतका सुजलाम सुफलाम आहे. कष्ट करतायत शेतकरी, ऊस लावतायत, शेत्या करतायत, पिकवतायत, बागायत्या करतायत, पण पाण्यामुळे कुठे कुठे आपण मागे पडत होतो. पण या पुढच्या काळामध्ये पंतप्रधानांनी सांगितलं आहे नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून मी त्या भागामध्ये मंत्री आहे. आता एक लाख वीस हजार कोटी रुपयाचं टेंडर आम्ही काढतोय पुढच्या महिन्यामध्ये, एकच टेंडर, नळगंगा वैनगंगा, पूर्वीचं पाणी विदर्भात पश्चिमेकडे आणतोय, एक लाख वीस हजार कोटी रुपयाचं टेंडर मी काढतोय. वाहतूक केलं सांगितलं की पैसे आम्ही देऊ, तुमचं काय असेल शेअर तर तुम्ही उचला, पण या ठिकाणी योजना पूर्ण झाली पाहिजे. दहा लाख एकर जमिनीला आम्ही त्या ठिकाणी पाणी देणार आहोत. सगळ्या भागामध्ये समुद्रात जाणारं पाणी वळून या भागामध्ये आणायचं. ज्या भागामध्ये दुष्काळ आहे, पाणी नाही, विपुलता नाही, त्या भागामध्ये मला पाणी आणायचं. आणि तुमच्या भागामध्ये सुद्धा विखे पाटील साहेब आहेत, अनेक योजना त्या ठिकाणी आता आपण रिव्हर लिंकिंग त्या ठिकाणी करतो. कारखान्याचा या ठिकाणी प्रश्न आहे, रेल्वेचा प्रश्न खासदार साहेबांनी आमच्या रणजितदादांनी या ठिकाणी सांगितलेला आहे. कुठलंही काम आपण आता लवकर त्या ठिकाणी सुरू झाले, टेंडर झालेलं आहे, कुठलंही काम राहणार नाही. फक्त विकास, विकास आणि विकास. त्या देशाचा विकास कसा होईल, हा देश पुढे कसा जाईल, तरुणांच्या हाताला काम कसं मिळेल, यासाठी सतत प्रयत्न आमचा या ठिकाणी चाललेला आहे. अहो, पूर्वीच्या काळात तुम्ही बघा, पाकिस्तान सारखं चिमूटभर राष्ट्र आम्हाला किती दादागिरी करायचं, बाजूचं बांगलादेश किती दादागिरी करायचं, चायना किती आम्हाला दम भरायचं. आज काय परिस्थिती आपली? आज कुठे गेलो होतो आपण? आज कोणी म्हणतं का पाकिस्तान जातो आपल्या वाटेला? पाकिस्तान कोणी दिसणार पण नाही काही दिवसांनी नकाशावर देशाच्या जगाच्या. ही परिस्थिती पाकिस्तानची झालेली आहे. बांगलादेश तर काय, तिथे न बोललेलंच बरं. रोज इतक्या दंगली धोपे चालले आहेत, इतके खून चाललेले आहेत की याचं पुढे काय होईल सांगता येत नाही. पण आमच्या वाटेला आता कोणी जात नाही. आज सर्व जग महायुद्धाच्या वाटेवर होतं. एकच नाव घेतलं जातं की मोदीजी तुम्ही थांबवा, मोदीजी काहीतरी करतील. सगळं देश आपल्याकडे, सगळं सगळं जग आपल्याकडे आशेने बघतंय, अपेक्षेने बघतंय. असं नेतृत्व आपल्याला भेटलेलं आहे. सगळ्या जगामान्य नेतृत्व. आज सगळ्या देशांनी सर्व केले जगामध्ये, एकच जगमान्य नेतृत्व ते म्हणजे मोदीजी आहे. असा माणूस आपल्याला या ठिकाणी पंतप्रधान म्हणून भेटलेला आहे, असा नेता आपल्याला या ठिकाणी भेटलेला आहे. आणि म्हणून मला वाटतं की या देशाचं भविष्य ते अतिशय उज्ज्वल आहे, अतिशय उज्ज्वल आहे. आणि म्हणून या ठिकाणी जे सगळे चुटपुट पक्ष आहेत त्यांना सोडून आता सगळेजण भारतीय जनता पक्षामध्ये आहेत, मुख्य प्रवाहामध्ये या ठिकाणी येत आहेत. सगळ्यांना वाटतंय काहीतरी अपेक्षा मोदीजीकडून आहे, भारतीय जनता पक्षाकडून आहे आणि म्हणून हा प्रवेश या ठिकाणी चाललेला आहे. मला वाटतं या प्रवेशामुळे दादा दादा आपण या ठिकाणी आलात, त्यामुळे निश्चित मोठा फायदा या भागाला होणार आहे. त्या ठिकाणी सगळे नेते या ठिकाणी बसलेले आहेत. आज दोघे आमचे मंत्री आलेले आहेत, त्यांचा फोन मलाही आलेला होता. आमचे मंत्री मोठा आजारी आहेत, कालच रात्री ते म्हणे की मी येऊ शकणार नाही, तसं काही हरकत नाही. आज निवडणुकीची धामधूम चालली आहे, सगळे नावं फायनल होत आहेत. सकाळी चार पाच वाजेपर्यंत बसलो होतो आम्ही. नाशिक, माझ्याकडे जळगाव, माझ्याकडे मालेगाव, माझ्याकडे नगर, धुळे, पाच जिल्हे माझ्याकडे. आता इथून जाऊन परत पुन्हा दोन जिल्ह्यांचं काम राहिलं आहे, ते नाव फायनल करायचे. आणि तुम्हाला माहित आहे क्रिकेटमध्ये कशी भानगड असते आपल्याकडे, तेवढी गर्दी असते, त्याला खूप वेळ द्यावा लागतो. आणि म्हणून या ठिकाणी दोन्ही मंत्री या ठिकाणी येऊ शकले नाहीत. पण इथे आपल्या आग्रहामुळे मी खूप खरं म्हणजे व्यस्त कार्यक्रम आहे माझ्याकडे, खूप मोठी जबाबदारी आहे, पण त्यातून आपल्या आग्रहामुळे मी या ठिकाणी आलो, आपल्या सर्वांना मला भेटता आलं. आणि खरंच मी पुन्हा सांगेन की दादा आपल्या आल्यामुळे खूप मोठा फायदा आमच्या पक्षाला या ठिकाणी होणार आहे. पुढच्या काळामध्ये राम जय श्रीराम होणार आहे, नुसतं राम राहणार नाही, जय श्रीराम होणार आहे. येणारा काळ आपल्यासाठी अतिशय महत्वाचा आहे. आणि आपण एवढी मंडळी या ठिकाणी पक्षामध्ये घेतली आहे, मला असं वाटतं की दोन तीन जणांचा प्रवेश असेल नेहमीप्रमाणे, पण तसं नाही आहे. आज आपली सगळी प्रमुख मंडळी, तुम्ही त्यांचा परिचय करून दिला की सगळी प्रमुख मंडळी त्या ठिकाणी भाजपमध्ये आलेली आहे. आणि त्यामुळे आता सांगायला कोणाची गरज नाही ज्योतिषांची की पुढे या ठिकाणी काय होणार आहे म्हणून. कोणाला किती दिग्गज असू द्या, किती मोठा असू द्या, आता लोक म्हणतात आमच्या सोबत जो तोच आमचा, आमचं काम जो आहे तोच आमचा, आमच्यामध्ये राहील ग्राउंडवर तोच आमचा. आम्ही चाळीस वर्ष झाले आम्ही निवडून येतोय, असं होत नाही. खूप काम करावं लागतं, जमिनीवर राहावं लागतं, लोकांच्या सुखदुःखाचा भागीदार व्हावं लागतं, रात्री अपरात्री लोकांना मदत करावी लागते, त्यावेळेला लोक आपल्यासोबत राहतात. अन्यथा एकदा दोनदा तीनदा चारदा सातदा आठदा निवडून येणं हे तो खूप कठीण असतं. आणि मला वाटतं की आपलं जे काम आहे, आपण ज्या पद्धतीने इतक्या वर्षापासून आपण या ठिकाणी काम करतात, मला वाटतं निश्चित तेच कामाची अपेक्षा आपल्याकडून या ठिकाणी आहे, तेच काम आपण या ठिकाणी करा आणि त्यामुळे हा भारतीय जनता पक्ष या ठिकाणी मोठा होईल. मोठा होईल म्हणजे पुढच्या काळामध्ये सगळे चांगले चांगले जे दिग्गज आहेत ते निश्चित घरी बसतील ही आशा मला या ठिकाणी आहे. पुन्हा मी आपल्याला या ठिकाणी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. मला आपण या ठिकाणी बोलवलं, माझं आदर केलं त्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद, आभार या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
धन्यवाद आदरणीय भाऊ. आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं या जाहीर पक्ष प्रवेश सोहळ्याच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित झाला आणि आमच्या नातेपुतेकरांना आमच्या माळशिरस तालुक्याला आपण या ठिकाणी आपलं अनमोल बहुमोल असं मार्गदर्शन केलं आणि या जाहीर पक्ष प्रवेश सोहळ्याच्या निमित्तानं आपण आपली सन्माननीय उपस्थिती या ठिकाणी दर्शवली, त्याबद्दल आमच्या नातेपुतेकरांच्या वतीनं, आमच्या माळशिरस तालुक्याच्या वतीनं आपण आम्ही मनापासून स्वागत करत त्यांच्या समेत आपण सगळे भारतीय जनता पार्टीवरती प्रेम करणारे सगळे निष्ठावंत मान्यवर मंडळी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित झाला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही या ठिकाणी शब्द सुमनांनी स्वागत करून आजचा हा जाहीर पक्ष प्रवेशाचा सोहळा या ठिकाणी संपन्न झाला असं जाहीर करतो आणि आजचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला असं जाहीर करतो. आपण सगळेजण आपला अनुभव, आपला बहुमूल्य वेळ खर्च करून या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित झाला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं या कार्यक्रमाच्या निमित्तानं ठिकाणी मनापासून स्वागत करतो आणि मनापासून आभार व्यक्त करतो. आज या अतिशय उत्तम अशा प्रकारचा कार्यक्रम त्यांच्या साऊंड सिस्टीमच्या माध्यमातून या ठिकाणी संपन्न झाला असे सन्माननीय फुले मंडप आणि साऊंड सिस्टीम, त्याचबरोबर या स्वर्गीय आणि साऊंड सिस्टीम त्यांचं देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं मनापासून स्वागत. असा कार्यक्रम लाईव्ह आणि प्रक्षेपित आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचवला आणि आजच्या कार्यक्रमाचं ते लाईव्ह प्रक्षेपण संपूर्ण महाराष्ट्रपर्यंत या ठिकाणी सादर केलं. असे सन्माननीय संकल्प क्वालिटी सर्व्हिसचे सन्माननीय ज्ञानेजी निकम साहेब, त्यांचे सगळे सहकारी, त्यांच्या सहित सगळ्यांचं या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी मनापासून स्वागत करून कार्यक्रम संपन्न झाला.
गेलेले लोकांनी सुद्धा गेला
हा.
वर झाली.
मग राहतो.
वर झाली की बाहेर झाले होय, वरच झाली.
चला वर वर चला.
जाऊ जाऊ.
राहतो.
ते शिंदे दिस शिंदे आणते की
शिंदे ऐक.
मारुती शिंदे पावत्या फाडणार.
माझं कट झालं नाही. हेच काय झालं तरी अजून मिठी देऊन बघतो एक सध्या नाही एक एक पाहिजे.
नीट करा की, नीट करा की. किती जण आहेत मग?
चार पाच चार पाच
लाईव्ह म्हणलं घेते लई पटापट.
घ्यायचं का नाही? हा, नका, सगळं किती बोंब माहिती
बंद करा की आता, बंद
नाही ना, काय घ्यायचं लाईव्ह?
करा बंद.